नमस्कार, मी अनुजा लेले. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करणार आहे उपवासाचे शंकरपाळी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे साबुदाणा पीठ पन्नास ग्रॅम, उकडलेले दोन मीडियम साईज बटाटे हे स्मॅश करून घेतले, तिखट, मीठ, दोन चमचे जिरेपूड आणि हे डस्टिंगसाठी साबुदाण्याचं पीठ, तेल. आता आपण हे मिक्सिंग बाउलमध्ये बटाटे आणि साबुदाण्याचं पीठ एकत्र करून घेऊ. हे साबुदाण्याचं पीठ, हे स्मॅश केलेले बटाटे, यात आपण आता तिखट घालू. तिखट आपल्याला जसं लागेल तसं, चमचमीत पदार्थ असल्याने आपल्याला तिखट जास्त घेतलं तरी चालणार आहे. मीठ चवीनुसार आणि जिरेपूड आपल्याला लाटता आला पाहिजे. जर तुम्हाला असं ड्राय वाटलं, थोडा गोळा भरभरीत वाटला तर त्यात उकडलेला बटाटा तुम्ही ॲड करून थोडं मऊ पीठ करू शकता. आता हे डस्टिंगसाठी मी साबुदाणा पीठ घेतलंय. त्यात आपण याची पोळी लाटू, जशी आपण दिवाळीला शंकर. आता हे आपण ह्या कातनाने पण करू शकतो करायचं असेल तर, किंवा तुम्ही सुरीने करायचं असेल शंकरपाळ्याचा आकार तर सुरीने करा. मी कातन घेतलंय. असे छान छोटे शंकरपाळ्याचा आकार देऊ. ठेवायचा गॅस. ही आपली चमचमीत तिखट यमी अशी उपवासाची शंकरपाळी तयार आहेत खायला. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चमचमीत खुसखुशीत अशी उपवासाची शेव करणार आहे. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते बघू. हा साबुदाणा आहे कच्चा, मिक्सरमधून ग्राइंड केलाय, बारीक केलाय, फाईन बारीक करायचा. हा बटाटा आहे उकडलेला, स्मॅश करून घ्यायचा. जिरेपूड, तिखट, मीठ आणि तळण्यासाठी तेल. उपवासासाठी मी शेंगदाणा तेल किंवा वनस्पती तूप आपण गरम करून घेऊ शकतो. आणि शेव करण्यासाठी सोऱ्या, शेव मेकर आणि मिक्सिंगसाठी बाउल आणि तळण्यासाठी कढई. तर आपण आता आधी साबुदाणा आणि हा बटाटा आपण मिक्स करायचा मिक्सिंग बाउलमध्ये.
हा बटाटा आपण स्मॅश करून घेऊ एकदम फाईन. किसून घेतला तर जास्त चांगलं, कारण आपल्याला शेव करताना त्यात अजिबात गुठळ्या यायला नको, प्लेन बटाटा व्हायला हवा. तर आपण त्याआधी आपण याच्यात तिखट घालू. साबुदाण्याच्या पिठात तिखट घालते, तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही घाला. शेव तिखट झाली तरी आपल्याला आवडते. मीठ चवीनुसार आणि जिरेपूड पण चवीनुसार अर्धा चमचा एवढी पुरे होईल एवढ्या मिश्रणाला. हे मिश्रण आता मी बटाटा घालून मिक्स करून घेते. हे आपलं मिश्रण आता मिक्स होत आलंय. जिऱ्यामुळे छान फ्लेवर येतो जिरे पूड घातल्याने. पूड पण बारीक करायची, भाजून जिरे भाजून पूड केली आहे. आणि साबुदाणा तुम्हाला अर्धा किलो एक किलो घरघंटीत दळून मिळाला तर, नाहीतर घरीच मिक्सरमध्ये दळला तरी चालेल. कच्चा दळायला थोडा वेळ लागतो, मी मिक्सरवरच घरी दळलाय. आता हे आपली शेवेसाठी खूप पातळ नाही करायचंय, जसं कणिक मळताना जेवढं कणिक मळलेली असते घट्ट तितपतच मळायचंय. चांगलं मळून घेऊ आपण. हे मिश्रण त्यात घालते आणि आता मी दुसरा घाणा करते, तरी असं काही नाही. आता हा दुसरा घाणा मी काढला शेवेचा, आता आपण तिसरा करू. याआधी मी बटाट्याच्या उपवासाची बटाट्याच्या शिऱ्याची रेसिपीचा व्हिडिओ केलेला आहे. तो शिरा, साबुदाणा खिचडी, त्याच्याबरोबर ही शेव, असं हे कॉम्बिनेशन खूप छान असणार आहे उपवासाच्या दिवशी. उपवासाचा गोड शिरा, काहीतरी गोड पदार्थ खाताना हवा म्हणून. आणि आपण आता ही शेव उलटी करू. हा घाणा आता आपलं होत आलंय. असे छान चमचमीत पदार्थ कर-, करून बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आयकॉन बेल दाबा, म्हणजे माझे पदार्थ तुम्हाला नवीन नवीन पदार्थ झालेले समजतील. आता मी हे थोडा गॅस मोठा करते, खूप बारीक झालाय, एकदम पूर्ण बारीक फ्लेमवरच केलाय आपण. आता आपले हे चार घाणे झालेले आहेत. हे आपला उपवासाची खुसखुशीत शेव तयार आहे. आपण करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.